आज या ठिकाणी आपण बघतोय केज बस स्थानकाच्या समोर ही आजी आहेत. आजी, किती तुमचं नाव सांगा बरं पूर्ण अगोदर.
माझं माझं नाव आहे केसाबाई शिरसे.
हां. केसाबाई
हा, केसाबाई शिरसे.
चिंचकर. बरं, किती वर्षापासून तुम्ही हे सगळा व्यवसाय करताय?
मी होय?
हां.
माझ्या बाबांनी एवढी एवढी आहे तेव्हापासून मला दुधाच्या तुपाच्या व्यापारात घातलेली आहे. मी व्यापारातच आहे.
दुधाच्या तुपाच्या व्यापारात?
हा.
कधीपासून? तुम्हाला काय काय आठवतंय मागचं सांगा ना आम्हाला जरा. म्हणजे किती वर्ष झाले असतील त्याला?
आता वर्ष झालं किती काय मला कळत नाही, पण तेव्हापासून माझ्या आजीने आज्यानं मला तुपाचं दुधाच्या व्यापारात घातलेला आहे बघा.
इतके वर्ष तुम्हाला कंटाळा नाही का येत?
नाही येत.
कस काय?
ते व्यापारातलं दोस्तच बसलेला आहे माझं.
व्यापार म्हणजे आपल्याला व्यापाराची आवड आहे समजायचं. खूप चांगलं आहे. तुम्ही खरोखर अभिमान आहे तुमचा इतक्या वर्ष म्हणजे एखाद्या गोष्टीत. आणि सध्या तर तुम्ही उगाच छोटाच भाजीपाला घेऊन, मी अनेक वेळा बघतो तुम्हाला लिंब असतात, कधी कधी काय कधी काय घेऊन बसताय.
कधी काही बी कधी काही बी असते. हे काय आज मिरची आणली एवढी, कोथिंबीर आणली.
परवडतं का याच्यात?
आपल्या पोटाची भाकर झाली तरी बसणार.
हां.
लोक होता देवानं न्यायला कुणाला पांगावं.
आता मुलं कुठे किती आहेत? कोण कोण आहे घरी? कोण कोण आहे आता?
सून नातू.
सुनन नातू आहेत. मग लेक नाही का? काय झालं?
लिकी आपल्या आपल्या घरी.
बर.
कशाला लिकी कशाला जावा?
हो हो.
आपण आपलं करून खावा पोटाला. कुणाला भात पसरू नाही ना काहीच नाही आणि ती देत बी नाही.
खरोखर हा आहे खरा भारताचा आत्मा आपण म्हणूया. आज देश जागतिक महिला दिन साजरा करतोय. याही महिला आहेत ज्या आपल्या उदरनिर्वाहासाठी वर्षानुवर्ष नव्हे दशकानुदशके या ठिकाणी आपल्या व्यवसायात लागून आपल्या परिवाराला हातभार लावत आहेत. जगण्याचं साधन म्हणून त्या दिवसरात्र काम करत आहेत. कोणापुढं हात न पसरता स्वतःच्या हिमतीनं त्या या व्यवसायात आपल्याला दिसत आहेत. खरोखर त्यांची मनोगत ऐकली की खरा भारत आज बी जिवंत असल्याचं या ठिकाणी नक्की वाटायला लागतं. आज महिला दिन आहे. सगळीकडे महिलांचं कौतुक केलं जातं, ज्या काही काही काम करतात. आम्हाला वाटतं तुम्ही सुद्धा जे काम करताय ना ते सुद्धा खूप आम्हाला महत्त्वाचं वाटतंय. तुम्ही सुद्धा हा भारत देश चालवतात असं मला वाटतंय. तुम्हाला आजच्या महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. एकच एक. आपण पाहू शकतो आज 8 मार्च जागतिक महिला दिन साजरा होतोय. या निमित्तानं नवतेजस्विनी महोत्सव केजमध्ये काल म्हणजेच आज 7 मार्चपासून सुरू झालेला आहे. या ठिकाणी मुक्ताई फंक्शन हॉलमध्ये हा सुंदर उपक्रम खरं तर महिला आर्थिक विकास महामंडळ, महिला मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत या ठिकाणी नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्पाअंतर्गत हा घेतला गेलेला आहे. प्रेरणा लोक संचलित साधन केंद्र केज यांच्याद्वारे या ठिकाणी आपण बघू शकतो तालुकास्तरीय विक्री व भव्य प्रदर्शन, म्हणजे जे जे काही त्यांचे प्रॉडक्ट्स असतील ते यांनी या ठिकाणी ठेवलेले आहेत. वेगवेगळ्या अगदी शेजारी जे काही गाव शहर आहेत इथूनही काही बचत गटांनी आपापल्या प्रकल्पांना किंवा उपक्रमांना यामध्ये सहभागी करून घेतल्याचं आपल्याला दिसतंय. काय सांगाल तुम्ही, कुठून आलात तुम्ही?
धारूर.
धारूर, किल्ले धारूर. काय म्हणजे का स्टॉल कशाचं लावलं होतं तुम्ही?
आम्ही हे खाद्यपदार्थ.
खाद्यपदार्थ. अच्छा,
ये बस ना दीदी, असतो.
आपण पाहू शकताय आज महिला सक्षमीकरणाच्या अंतर्गत महिला स्वतः जी काही प्रॉडक्ट्स तयार करतात. अगोदर आपल्याला माहिती की ह्या सगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळ्या कंपन्या असायच्या, पण आता या महिलांनी स्वतःच निर्मिती केलेले प्रॉडक्ट्स बाजारात. खरं तर यामध्ये यासाठी ते कौतुकास्पद आहे, कारण आजकाल आपल्याला माहिती जीवनशैली खूप बदललेली आहे. कंपन्यातून कडून येणारे जे काही पदार्थ आहेत त्यामध्ये सेंद्रिय किंवा बाकी घटकांचा कमी समावेश असतो. त्यामुळं निश्चित या सगळ्या घटकांसाठी आता महिलांनी पुढाकार घेतल्यामुळं आपण बघतो या ठिकाणी वेगवेगळे स्टॉल त्यांचे उभा करण्यात आलेले आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी आपण बघू शकता की वेगवेगळे हा आहे या ठिकाणी शिवाय महिला बचत गट किल्ले धारूरचा आहे, त्यांनी मस्तानी साडी सेंटर या ठिकाणी ते वेगवेगळे म्हणजे महिलांना स्वयं रोजगारासाठी प्रवृत्त करणार आहे अभियान काल या ठिकाणी राबवण्यात आलं होतं. हेही या ठिकाणी आपण बघू शकतोय. पिवळी ज्वारी आजकाल आपल्याला माहिती आहे की मधुमेह आजारासाठी ही खूप उपयोगी पडते आणि हिची किंमतसुद्धा बाजारात खूप चांगली मिळते. तर महिलांनी हे सगळं ओळखून आता त्या या क्षेत्रात उतरल्याचं दिसतंय. या ठिकाणी काय नाव आहे तुमचं?
माझं सारिका विश्वेश शेटे.
अच्छा, सेठी मॅडम, कुठून आलात तुम्ही? धारू.
मी धारूरहून आले आणि ह्या बॅगा मी स्वतः बनवते.
अच्छा, स्वतः बनवल्यात ह्या बॅगा तुम्ही? वा, आपण बघू शकता की अतिशय सुंदर बॅग्स या ठिकाणी त्यांनी बनवलेल्या या स्टॉलवर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आपला
अभिनंदन तुमचं, आज महिला दिन आहे, महिला दिनाच्या शुभेच्छा तुम्हाला.
हो, thank you. चालता ना तर 10,000च्या बॅग विकल्या मी.
हां, 10,000च्या स्टॉलवर विकल्या, म्हणजे किती चांगली गोष्ट आहे.
हो,
आपण बघू शकताय की या बॅग ज्या आहेत स्वतः बनवलेल्या असल्यामुळं.
काल सुद्धा 3,000च्या विकल्या.
बरं, इथं सुद्धा 3,000ची विक्री झाली.
3,000च्या विकल्या.
अच्छा, आपण बघू शकता या सगळ्या महिला स्वयं अर्थसहाय्यित असे काही बचत गट चालवत आहेत आणि खरोखर याचा उपयोगही खूप होतोय. आपलं कुठला आहे स्टॉल हे?
भाटुंब्याचा आहे सर.
भाटुंबा, इंदिरा महिला बचत गट भाटुंबा. अच्छा, काय तुमचे कपडे वगैरे?
रेडीमेड ब्लाऊज आहेत आणि स्वतः पण शिवलेले आहेत ते.
अच्छा, तुम्हाला याचा फायदा मिळतो का?
हो, भरपूर सर.
नक्की.
नक्की हो.
ओके. केजच्या महिलांनी सुद्धा वेगवेगळे स्टॉल या ठिकाणी लावलेले होते. संयोजक असल्या तरी त्यांनी सुद्धा काय सांगाल आपण या सगळ्या उपक्रमाबद्दल, काय अनुभव आहे आपला?
आम्ही महाशिवरात्रीच्या निमित्ताने वातीला ठेवलेल्या आहेत की महिलांना करण्यासाठी वेळ नसतो, त्यासाठी ह्या तयार केलेल्या वाती आम्ही ठेवलेल्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हो हो वाती म्हणजे आजकाल घरी वेळ नसतो महिलांना, त्यासाठी या वाती त्यांना उपयोगी पडू शकतात कमी याच्यात.
वेगवेगळ्या प्रकारच्या वाती, हा वेळ नसतो महिलांना.
आणि हे प्रॉडक्ट्स बी आहेत याच्यात.
मनुके आहेत, लोणचं आहे. हा
या वातीच आहेत ह्या सगळ्या.
हो.
आपण बघू शकताय आध्यात्मिक आवड असणाऱ्या महिलांना बऱ्याच वेळा त्यांच्या व्यवसायातून म्हणा किंवा इतर कामातून वेळ नसतो, अशावेळी त्यांना अशा काही प्रॉडक्टची गरज पडू शकते हे ओळखून या महिलांनी अशा प्रॉडक्टचं. आज महिला दिन आहे, काय सांगशील? आमची विद्यार्थिनी पण आहे, तर काय सांगशील की हे सगळं तुम्ही आयोजक तो आहेस, मॅडम आहेत, रामकौर मॅडम आहेत, काय सांगाल की कशा प्रकारे काय अनुभव होता तुमचा कालपासून?
मी सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते की मी एक महिला असल्यामुळं महिलांची जाणीव आहे की महिलांनी काही ना काही व्यवसायात आलं पाहिजे. कधी नफा राहतो, कधी तोटा होतो, पण महिलांनी व्यवसायात उभा राहिलं पाहिजे आणि स्वतःच्या हिमतीवर व्यवसाय चालवले पाहिजेत.
ओके. तुम्हाला सर्वांना महिला दिनाच्या केजवाशांच्या वतीनं खूप शुभेच्छा, कारण तुम्ही चांगले उपक्रम राबवून महिलांना पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहात. हा हरिओम महिला बचत गट उंदरी, आपला खारवडी स्टॉल लावला आपण. काय अनुभव आहे तुमचा? खारवडी म्हणजे ग्रामीण भागात हे खूप चालतात हे प्रॉडक्ट, काय सांगाल, तुम्हाला काय अनुभव आहे याच्याबद्दल? म्हणजे याचा काय लोक किती याला प्रतिसाद देतात?
हो, छान आहे.
छान आहे.
हो.
ओके, ठीक. आज महिला दिन आहे, तुम्ही या उपक्रम करताय त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा.
हो.
कालची विक्री किती झाली?
कालची 3,500.
3,500. छान. उपक्रमाच्या संयोजिका ज्या आहेत 2-3 महिला केजच्या, त्या रामकुमार आंधळे मॅडम या बी आहेत या ठिकाणी. काय सांगाल या तुमच्या उपक्रमाबद्दल?
महिला आर्थिक विकास महामंडळांतर्गत प्रेरणा लोक संचलित साधन केंद्र हे 1998 पासून महिला बचत गटाचं काम केज तालुक्यामध्ये करत आहे. आणि महिलांना फक्त बचत करणं आणि पैसा आपण कर्ज वाटप करून त्यांनी फक्त घरामध्ये खर्च न करता त्यांनी महिलांनी छोटे मोठे उद्योग करून आपण कसं आपलं दुकान बाजारामध्ये लावून आपण कशी त्याची आपण प्रसिद्धी केली पाहिजे किंवा मार्केटिंग कसं केलं पाहिजे याची त्यांना स्वतः जाणीव होण्यासाठी आम्ही हे प्रदर्शन स्टॉल 8 मार्च महिला दिनानिमित्त लावलेला आहे. काल आपण या ठिकाणी मोठा मेळावा घेतला. त्या मेळाव्यासाठी 800 850 महिला उपस्थित होत्या आणि स्टॉल पण 35-36 स्टॉल काल उपस्थित होते. पण आज शिवरात्री यात्रेनिमित्त काही महिला धार्मिक असल्यामुळं काही स्टॉल तिकडं गेलेले आहेत आणि आज तरी पण 10-15 स्टॉल या ठिकाणी आहेत.
गेले
आणि महिलांची विक्री बीडला पण लावले त्यावेळेस पण महिला 30-40 30-40 हजाराचे असे स्टॉल त्यांचे त्यामधून विक्री झाली आणि त्याच्यामुळे त्यांचा एवढा उत्साह वाढला की त्यांना असं वाटायला लागलं की आम्ही आता कुठेही आम्ही आमचा माल घेऊन जाऊ शकतो आणि विकू शकतो, आम्ही आमच्या पायावर आम्ही स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो, असं त्यांचं आम्हाला विश्वास, आत्मविश्वास त्यांचा वाढलेला दिसून आलेला आहे.
उभा राहू शकतो. निश्चित निश्चित निश्चित.
तुम्ही केजमधल्या काही महिला आज जसं आत्ता मी म्हटलं खूप प्रयत्न करताय आणि तुमचा प्रयत्न आम्ही काही दशकापासून पाहतोय, अनेक वर्ष पाहतोय आणि आज त्याला मला वाटतं यश मिळू लागलेलं आहे चांगल्या मोठ्या प्रमाणात. महिला सक्षमीकरण होऊ लागलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे महिला आता व्यवसायात उतरू लागलेल्या आहेत. निश्चित हा एक चांगला संकेत आहे केज आणि परिसरासाठी, केज तालुक्यातील लोकांसाठी, महिलांसाठी ही चांगली गोष्ट आहे. आज 8 मार्च आहे, जागतिक महिला दिन आपण साजरा करतोय. मोठमोठ्या ज्या पदावर असणाऱ्या महिलांचं तर कौतुक होतंच, पण आमचं असं म्हणच होतं की आमच्या त्या महिला ज्या खरोखर अगदी शून्यातून विश्व निर्माण करतात त्यांचंही कुठंतरी नोंद घेतली जावी, म्हणून या ठिकाणी BBC Kaij Live या संवादातून आम्ही आपल्याला या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. सर्व केजवासियांच्या वतीनं तुम्हाला आजच्या महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर, thank you.
आपण बघू शकतो या ठिकाणी काही स्टॉल्सला आपण पुन्हा एकदा भेटी देतोय. हा स्टॉल्स आहे मैत्री महिला बचत गट केज, मंचुरियन आणि पावभाजी यांनी बनवली. मला वाटतं आज बरेचसे आज नाही आहेत आणि एकादशीमुळं कदाचित. हां, काल चांगला कितीचा व्यवसाय झाला? काल 4000पर्यंत झाला. वा वा, छान. 4000पर्यंत काल त्यांचा व्यवसाय झाला. एकूणच आपण बघू शकता काल बरेचसे स्टॉल होते, आज रिकामे झालेले ते स्टॉल, कारण अनेक महिला आपल्या आपल्या ठिकाणी रवाना झालेल्या आहेत आत्ता म्हटल्याप्रमाणे. मॅडम, आपला भवानी माता महिला बचत गट हातगाव, वा, मॅग्नेट गादी स्टॉल. म्हणजे आपल्याला माहिती आहे की अनेक लोकांना शारीरिक व्याधी असतात, ज्यामध्ये संधिवात असेल किंवा इतर काही ब्लड सर्क्युलेशनच्या काही संबंधित काही प्रॉब्लेम असतात, या गादीमुळं कदाचित त्या बरे होऊ शकतात असं त्यांचं मत आहे. म्हणून आज काय सांगाल आपण या ठिकाणी?
या जी घरी बनवलेले कॅन्डी पण आहे माझ्याकडे.
हां हां, कॅन्डी, आवळा कॅन्डी आहे ना?
आणि ही हां, आवळा कॅन्डी आहे, घरी बनवलेली, घरच्याच आवळ्याची बनवली.
हां हां, बरं बरं.
आणि परत ही मॅग्नेट गादी जी आहे ती ही 100 हजारावर चालते.
बरं बरं.
स्वतः ह्याचा अनुभव घेऊन मी
म्हणजे रक्ताभिसरण विषयक जे आजार आहेत ते त्यांच्याविषयी.
रक्त सर्क्युलर करते.
ओके.
आणि आपली जी ऑक्सिजन लेवल बरोबर ठेवते, शुगर, BP हे होते.
ठेवण्याचं काम निश्चित. तुम्हाला अभिनंदन.
आणि तालुका शॉपी घेतलेली मी ह्याची कंपनीकडून.
बरं बरं. तालुक्याची म्हणजे तुमच्याकडे मिळू शकतात तालुक्यासाठी ज्यांना गरज आहे, तर निश्चित ज्यांना गरज आहे अशा
हां, तालुका. इथून माझ्या अंबाजोगाईला जातात, माजलगावला जातात, बीडला जातात.
वा वा वा, खूप छान. तर या सगळ्या उपक्रमाबद्दल तुमचं अभिनंदन केजवासियांच्या वतीनं. निश्चित ज्यांना गरज आहे या गादींची ते आपल्याशी संपर्क साधतील. काय नाव म्हणलात पूर्ण तुमचं?
वायबशी अनुसया सुंदरराव.
तुमचा मोबाईल नंबर?
8997732160, 9049188837.
दोन मोबाईल आहेत का? बरं, ओके. या ठिकाणी आपण बघू शकतोय अनेक स्टॉल या ठिकाणी होते, परंतु बरेचसे स्टॉल कालच्या याच्यामुळं आणि याच ठिकाणी कालचा मोठा कार्यक्रमही या ठिकाणी संपन्न झाला. निश्चितच केजच्या या सर्व महिलांसाठी आपण आजच्या महिला दिनाच्या निमित्त त्यांना खूप शुभेच्छा देऊयात आणि त्यांचं कौतुकही करूयात आणि त्या अशाच या केजच्या या आर्थिक क्षेत्राला पुढं नेण्याचं काम करतील.